अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद दिवस हा मराठ्यांच्यासाठी काळाने झडप घालणारा होता अखेरीस या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला होता असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना औरंगजेब बादशहाने वळू तुळापूर येथे ठार मारले महाराजांवर अतोनात अत्याचार घडले होते आधी महाराजांचे डोळे काढले होते जीप छाटली होती संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आले ज्या भीमा इंद्रायणीने शंभूराजांचे शौर्य आणि पराक्रम पाहिला होता तीच इंद्रायणी भीमा शंभूराजांचा विखुरलेला देह पाहत होती शंभूराजांच्या रक्ताने लाल झालेले त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचे पाणीसुद्धा हे शंभूराजांच्या रक्ताने माखलेले ते हाडामासाचे तुकडे बघून थरक कापत होते संध्याकाळ होत आली होती परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे देखील तेच हाल होतील असा आदेश औरंगजेबाने दिला होता औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्या पाड्यांवरील माणसे त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती अखेर पहाट झाली रात्रीचा काळाकुट अंधार आता नाहीसा होत होता तांबड फुटू लागलं होत झाडांची सळसळ ऐकू येत होती पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते भल्या पहाटे जनाबाई परटीन धुनी धुण्यासाठी नदी काठावर आली कपडे धुत असताना तिला ते रक्तमासाचे तुकडे काठावर दिसले कोणीतरी सांगितले आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मारून औरंगजेबाने त्यांच्या शरीराचे तुकडे इथे फेकलेत ते रक्तमासाचे तुकडे पाहून धावत जनाबाई गावात आल्या शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती गावाचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरेगावाहून गावात परतले बघता बघता त्यांच्या भोवती माणसे गोळा झाली शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला सगळ्यांचे चेहरे उदासवाणी होते अनेकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला बाकी काही नाही आपल्या शिवाजीराजांच्या मुलाचे रक्तमास आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलोय यास दुःख वाटतंय खर हाय तुमचं मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच म्हणाला शिवाजी राजांनी आपल्या लेकरा बाळांवर या मुलखावर काय कमी उपकार केले थोय आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा आपल्या गावशीवाराच्या जवळ पडावान आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावे हे नाही बरे वाटत बघा इतक्या दामाजी पाटील बोलले मंडळी तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझे काळीज जास्त तुटतय पण गावाच्या भवताली चार पाच लाख फौजेचा तळ पडलाय बादशहाची लई दांडगी हाय त्यान त्या रक्तमासाला कोणी शिवू नका असं फरमान काढलंय ने पाटील आज दिवसभर दहा गावातल फारच माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही उगाच बादशहाची कळ नको काढायला पंचक्रोशीतली बाकीची सारी गावं गप गार पडल्यात आपणच कशाला घोड्यावर बसायचं आता रात्र होत आली होती गावपाटला निकाला दिलेला होता गावकरी आपापल्या घराकडे परतले होते भाकर तुकडा खून अंथरुणावर पडायची तयारी करू लागले पण जनापरटीन मोठी जिद्दी बाई होती तिथे राधाई पाटलिनीच्या वाड्यावर गेली तिने आजूबाजूच्या आया बायांना गोळा केले शिवाजीराजे आणि संभाजी राजांविषयी आधी गोष्टी निघाल्या त्या आठवणीने साऱ्यांची काळी झेलावली होती रात्र बरीच वाढली होती न तरीही कोणीही तिथून हलायला तयार नव्हत मंदिरातल्या गोरखनाथ बुआला पाटलिनीने बोलावून घेतले तेवढ्यात या साऱ्या प्रकाराने बेचैन झालेला गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला आपल्या हातातील काठी खाली ठेवत दूरवर बसला आता जनाबाई बोलू लागली आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजांचे मास गोळा करून आणले जर त्याला अग्नी दिला तर बादशहा करून करून, करून काय करेल गाव जाळील इतकंच ना जनाबाईच्या बोलण्याने राधाबाई पेटून उठली त्यातच गोरखनाथ बोलले आपल्या रीतीरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाही तर नदीजवळ कधीही कोणा बेवारस मानसाच प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्र पुराण सांगत गोविंद म्हणतो इथे शिवाजी राजाच्या लेकरात तुकड तुकड बेवारशा सारखं नदीकाठी पडलं आणि आम्ही सारे नामक बांगड्या भरून गप आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या चला नदीकाठी चला असा एकच आरोळा उठला बाहेर गच्छ काळोख पण साऱ्या लेखीवाळी पदर खोचत एकच निर्धाराने तयार झाल्या वाड्यातील हा गलकादामाजी पाटलाच्या कानावर गेला आज सोपलेला पाटील गडबडीने बाहेर आला कारभार काय हा पोरकटपणा लावलाय बादशहाने गावावरून गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळल तुम्हाला कारभारी शिवाजी महाराजांच्या मासघारी गिधाडांना देण्यापरीस आपण आणलेले काय वाईट असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुमचा गाव आणि घर निघालो आम्ही राधाई पाटलीन तरात्रा वाड्यातून बाहेर पडली तिच्याबरोबर जनापरटीन आणि वढू गावातील समग्र स्त्रीशक्ती झपाट्याने बाहेर पडली नदीच्या दिशेने त्यांची पावले पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता एकदाचा नदी काठ आला आसमंतात काळा अंधार होता त्यात बादशहाच्या फौजेची भीती होतीच सगळ्या या बायांनी सहज वळून एकदा पाठीमागे बघितले तर गावातील सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदी किनारी येत होती त्यांच्या सोबत दामाजी पाटीलही होते मध्यरात्र असल्याने औरंगजेबाचे सर्व सैन्य त्याच्या छावणीत हाराडून झोपलेले होते गावकरी दबकत दबकत पुढे आले त्यांनी कुडाचा चुला पेटवला त्याच्या फोटफोट त्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली शंभूराजांचे कान पाय हाताचा तुकडा असे एक, एक सापडू लागले डोक्याचे पागोटे नेसूची धोतर सोडली त्यामध्ये माणसाचे मिळतील ते तुकडे गोळा केले त्या काळ्याकुट अंधारातच गावकरी गावाकडे परतले काहींनी आपापल्या घराकडे धाव घेतली कोणी शेणकूट आणले कोणी लाकूडफाट आणला दहनाची सगळी तयारी झाली समोर पेच निर्माण झाला चिता रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होते त्यांचा जमीन जोमला हा तिथून कोसभर अंतरावर शिवाय तिथून बादशहाचा तळही अगदी जवळच बाकीचे जमीन मालक घाबरले उद्या बादशहाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा कापला तर संपूर्ण गाव कुजबुजत होता शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे धावला गावशिवाराजवळील त्याची जमीन दाखवत म्हणाला ही आम्हा महारांची वतनी जमीन इथं आमच्या जमिनीतद्या अग्निशंभूराजांना समजा उद्या बादशहाचे संकट आलंचं तर कुडबी निघून जाऊ आमा गरिबांच्या ताटलीत हात घालून गुगऱ्या खाणारा राजा हाय माझा शंभू राजा कस विसरू आम्ही तिथे गोविंदच्या जागेत सरण रचलं गेलं बादशाहची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती दामाजी पाटलान गावातील पोरांना गावशिवारात उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले अचानक वयर्याची गोडी धावत आली तर त्यांना वेशीबाहेरच आडवा गोफानीतल्या दगडाने लोळवा एकेकाला प्राण गेला तरी चालेल परंतु अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका असे दामाजी पाटलाने पोरांना बजावून सांगितले गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली अखेर शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला आग आगधडधडा पेटू लागली आगीच्या ज्वाळा अंधारात अंधारातवर आसमंतात गेल्या गावकऱ्यांना हुंदका फुटला होता आया बाया तर जोरजोरात रडत होत्या पोरं तर धाय मोकलून रडत होती पुरुष मंडळी देखील गुरासारखे हंबरडा फोडत होते अरे रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठं आला पाखरा त्या शोकाला अंतनवता लोकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या पहाट होण्याआधीच राजांची चिता विझवली गेली राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठाकडे धावला तांबड फुटायच्या आत ती रक्षा नदी तर्पण केली गेली आता उजाडू लागल होत पाखरे जागी होऊ लागली होती नदीकाठावर जमलेला तो वडू गाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचे समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर होते